तिसरा धडा. तर आज धडा समजून घेण्यासाठी आपण पन्नास पर्यायी प्रश्न उत्तर इथे घेतलेली आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्ही हा धडा अधिक चांगल्या प्रकारे शिकू शकता आणि तुम्ही मला फटाफट कमेंट करूनही उत्तर सांगू शकता. आपण ही उत्तरं पण देणार आहोत. बघा, उपयोजित इतिहास या संज्ञेला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, याचे चार ऑप्शन्स आहे आणि याचं उत्तर आहे अप्लाइड हिस्ट्री. सेकंड क्वेश्चन, उपयोजित इतिहास म्हणजे काय? तर ह्या चार पर्याय बघा. योग्य उत्तर आहे वर्तमान व भविष्याशी निगडित इतिहास. तिसरा प्रश्न, उपयोजित इतिहास कोणासाठी उपयुक्त आहे? तर प्रश्न हे चार ऑप्शन्स बघा. योग्य उत्तर आहे सर्वसामान्यासाठी. क्वेश्चन फोर, उपयोजित इतिहासातून विद्यार्थ्यांना काय मिळते? उत्तर आत्मभान व वैज्ञानिक दृष्टिकोन. जनसामान्यांचा इतिहास ही संज्ञा कोणाशी जोडली आहे? चार पर्याय. योग्य उत्तर आहे बी, उपयोजित इतिहासाशी. सहा, उपयोजित इतिहासाचा मुख्य उद्देश काय आहे? उत्तर समाजहित साधणे हा उद्देश आहे. सात, उपयोजित इतिहास संबंध कोणत्या कालखंडाशी आहे? उत्तर बघा, भूत, वर्तमान आणि भविष्य या तीनही काळाशी उपयोजित इतिहासाचा संबंध आहे. आठ, इतिहासामुळे समाजाला काय मिळते? उत्तर बघा, मूल्याची जाणीव होते. इतिहासाचे शास्त्र कोणत्या गोष्टीवर आधारित आहे? उत्तर हे वैज्ञानिक पद्धतीवर आधारित आहे. दहा, उपयोजित इतिहास कोणत्या प्रकारच्या अभ्यासाशी संबंधित आहे? चार पर्याय दिलेत. उत्तर आहे व्यवहार्य अभ्यास. प्रश्न अकरावे, कृषी व तंत्रज्ञान समजण्यासाठी कोणत्या इतिहासाचा अभ्यास करावा? उत्तर तंत्रज्ञानाचा अभ्यास करावा. वस्त्र उत्पादन, स्थापत्यकला या कोणत्या इतिहासाशी संबंधित आहे? तंत्रज्ञानाशी संबंधित आहे. विज्ञानाचा इतिहास कशाशी निगडित असतो? शोध, उत्पन्न व समाज परिवर्तन. चौदा, व्यवस्थापन शास्त्राची इतिहासाचा संबंध कोणत्या कारणामुळे आहे? उत्तर बाजारपेठ व उत्पादन व्यवस्था समजण्यासाठी. पंधरा, इतिहास आणि समाजशास्त्र यांचा संबंध कशातून दिसतो? तर यांचा संबंध समाजव्यवस्थेच्या बदलातून दिसतो. सोळा, इतिहास आणि कला यांचा संबंध कोणत्या कारणामुळे आहे? तर याचं उत्तर येईल चित्रकला, शिल्पकला, नाट्य परंपरा जतनासाठी. सतरा, इतिहास आणि अर्थशास्त्र यांचा संबंध कर प्रणाली व व्यापाराशी. लष्करी इतिहासातून काय समजते? युद्धकला व तंत्रज्ञान.
समाजातील नियम व मूल्यव्यवस्था समजण्यासाठी कोणता इतिहास महत्त्वाचा आहे? तर उपयोजित इतिहास हा फार महत्त्वाचा आहे. इतिहास व विज्ञान यांचा संबंध कशामुळे महत्त्वाचा आहे? तर वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित होण्यासाठी इतिहास व विज्ञान यांचा संबंध महत्त्वाचा आहे. इतिहासाचा वर्तमान काळाशी संबंध का? तर समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी इतिहासाचा वर्तमान काळाशी संबंध आहे. उपयोजित इतिहासाचा समाजावर काय परिणाम होतो? उत्तरे सामाजिक समन्वय व प्रगती होते. भूतकाळातील चुका समजल्याने काय करता येते? तर पुनरावृत्ती टाळता येते. संविधान व लोकशाही टिकवण्यासाठी इतिहास काय शिकवतो? संविधानाचा आदर करायला शिकवतो. उपयोजित इतिहासामुळे विद्यार्थ्यांमध्ये काय विकसित होते? तर प्रश्न विचारण्याची वृत्ती विकसित होते. समाजाचा विकास साधण्यासाठी इतिहास कोणती भूमिका बजावतो? तर प्रेरणा देतो. उपयोजित इतिहासाचा अभ्यास कोणासाठी आवश्यक आहे? सर्व समाजासाठी. उपयोजित इतिहासाच्या अभ्यासामुळे कोणता उद्योग वाढतो? पर्यटन उद्योग वाढतो. वर्तमान काळातील प्रश्न सोडवण्यासाठी कोणती मदत होते? भूतकालीन घटना, अनुभव. उपयोजित इतिहासाचा मुख्य फायदा कोणता? योग्य नियोजन करता येते. वारसा व्यवस्थापन कोणत्या गोष्टी संबंधित आहे? जतन व संवर्धन. सांस्कृतिक वारसा म्हणजे काय? प्राणी, वनस्पती, अरण्य ही सांस्कृतिक वारसामध्ये येतात. अमूर्त वारशाचे उदाहरण कोणते? लोकनृत्य किंवा संकीर्तन. मूर्त वारशाचे उदाहरण कोणते? ताजमहल. अजिंठा गुंफा कोणते वारसे संबंधित आहे? सांस्कृतिक. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या वारसाशी संबंधित आहे? नैसर्गिक. वारसा संवर्धनामुळे कोणता उद्योग फुलतो? पर्यटन. युनेस्कोची जबाबदारी कोणती? जागतिक वारसा स्थळांची यादी जाहीर करणे की चार पर्यायांपैकी जागतिक वारसा स्थळांची यादी जाहीर करणे. भारतातील जागतिक वारसा स्थळात कोणते आहे? चार पर्याय. एलोरा गुंफा. वारसा संवर्धनासाठी कोणते क्षेत्र महत्त्वाचे आहे? पुरातत्वशास्त्र. अभिलेखागार म्हणजे काय? कागदपत्रे व पुरावे जतन करण्याचे स्थान. भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार कुठे आहे? नवी दिल्ली येथे आहे. जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय कुठे होते? ऊर येथे होते. इतिहास व पर्यटन यांचा संबंध का आहे? वारसा स्थळामुळे पर्यटन वाढते. इतिहास व व्यवस्थापन शास्त्र कशामुळे जोडले आहे? उत्पादन, बाजारपेठ, व्यवहार समजण्यासाठी. इतिहास व कला संशोधन कशामुळे महत्त्वाचे आहे? प्राचीन शैली, तंत्र, परंपरा जतनासाठी. इतिहास व विज्ञानाच्या एकत्रित अभ्यासामुळे काय विकसित होते? वैज्ञानिक दृष्टिकोन. उपयोजित इतिहासाचा प्र उपयोग भविष्यासाठी कसा होतो? योग्य नियोजन करता येते. आता उपयोजित इतिहास शिकण्याची मुख्य गरज काय? तर भूतकाळ समजून वर्तमान सुधारून भविष्य घडवणे. धन्यवाद विद्यार्थ्यांनो, इथेच आपले प्रश्न संपलेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.